फाउंडेशन अथोराइज केले आपल्या ग्रामपंचायत असेल. पाठीमागच्या महिन्यामध्ये आपण आरोग्य तपासणीचा सर्वे केला, लक्षात आलं?
केलं. हा.
सर्वे करण्यात आला होता. त्याच्यामध्ये तुम्हाला आपण बॉडी चेकअप करून आपल्या कंपनीचे जे काही फ्रूट सप्लिमेंट्स मेडिसिन आहेत, फ्रूट सप्लिमेंट्स प्रोडक्ट्स, ते तुम्हाला आपण तुमच्या गुडघ्यावरती, कमरेवरती आणि पूर्णपणे खोब्यापासून पाय दुखत होते, आलं लक्षात?
हा. हा.
याच्यासाठी आपण दिलेली. जेवढा त्रास तुम्हाला दुखत होते त्याच्यासाठी आपण फक्त आपल्या कंपनीचे प्रोडक्ट्स म्हणजे ऑर्थोन कॅप्सूल आणि यामध्ये टॅबलेट म्हणून ऑर्थो होऊन एक टॅबलेट दिलेली. ह्या दोन टॅबलेट तुम्हाला एक महिन्याचा कोर्स आपण दिलेला, तर त्याचा इफेक्ट म्हणजे त्याचा फरक एक महिन्यामध्ये तुम्हाला किती पडला, तुमचं नाव सांगायचंय, तुमचं गाव सांगायचंय, फोडून घ्या आणि तालुका कोणता आणि जिल्हा कोणता हे सांगा फक्त.
बर. हा.
हे हातात घ्या.
हौसाबाई जनार्दन घोगरे, गाव शिरसुल, जिल्हा शिरसुल.
शिरसवले निघोज. हा,
शिरसुल.
निघोज, हा.
हा हा.
हा.
आणि जिल्हा नगर, तालुका पारनेर.
ओके, बर. तुम्हाला या औषधापासून काय काय दुखत होतं आणि तुमचं किती टक्के काय काय फरक पडला ते सांगा.
3 टक्क्यांनी पडला म्हणायचं.
बर, तुमचं गुडघे किती टक्के दुखत होते, आता किती कमी आले दुखायचे?
तिसऱ्या तिसऱ्या हिशेने.
तिसऱ्या दिवसापासून तुमचं पूर्णपणे बंद झालं. जरा मोठ्यानं बोला की आवाज गेला पाहिजे.
हा हा.
हा, मग तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला फरक पडायला सुरुवात झाला.
3% फरक पडला म्हणायचं तिसऱ्या
बरं, ह्या औषधापासून काय काय तुमचं दुखायचं थांबलं?
हा. म्हणजे कसं अंग जड लागत होतं ना, आता हलकं वाटत आहे.
हा, बर, हा,
आणि आपलं जुलाब बिलाब आपलं साफ होतं पोट, त्याने बरं वाटलं.
बर बर बर. ओके, म्हणजे तुम्हाला मग तुम्ही हे लोकांना औषधं गुडघेदुखीसाठी, मणक्यासाठी खाल्ली पाहिजेत का नाही खाल्ली पाहिजेत?
खाल्ले पाहिजे.
बर बर. ह्याचा तुम्हाला आता तुम्ही पाहायला गेलं तर 4-5 दिवसाचे औषध खात होता किरकोळ दवाखान्यात जाऊन वगैरे, तेव्हा तुम्हाला टेम्परवारी बरं वाटत होतं, लक्षात आलं?
हा.
पावर संपली की दुखायचं ते पुन्हा दुखत होतं.
हा, तेवढ्यापुरतं. हा हा.
पण हे औषधं खाल्ल्यापासून तुम्हाला किती टक्के फरक जाणवतो?
बरं
तुम्हाला बरं बरं वाटतंय ना एकदम सगळं?
बरं वाटतंय. हा हा.
बरं, ठीक आहे. आता तुम्हाला आपण धापासाठी आणि दम्यासाठी पण अमृत ज्यूस आणि ऑर्थोस्ट्रॉंग म्हणून पावडर एक दिलेली आहे.
हा.
ती तुम्हाला 2 महिन्याचा कोर्स पुढे करायचा आहे. तुम्हाला त्या दम्याचाही त्रास कव्हर होऊ शकतो आणि तुमचा पूर्ण बाकीचा दुखताय त्याचा पण त्रास कव्हर होऊ शकतो.
बर.
लक्षात आलं का?
हा.
त्याचाही कोर्स आपण आता आजींना दिलेला आहे.
हा.
आजींना त्याच्याही पासून 3 दिवसापासून चांगला फरक जाणवेल. आणि आमच्या कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही घेतले, लक्षात आलं का? तुम्ही व्यवस्थित खाल्ली तर मला एकच सांगायचं आहे, तुम्ही व्यवस्थित रोज महिना टू महिना व्यवस्थित खाल्ली म्हणून तुम्हाला फरक पडला.
हा. हा.
तसंच लोकांनी जेव्हा आपण एखादं प्रोडक्ट घेतो तेव्हा ते पुरेपूर त्याचा कोर्स करणं गरजेचं आहे.
कर्ज. हा.
2 दिवस खाणे, 3 दिवस सोडणे, आलं लक्षात? आणि काय काय जणांचे आजार म्हणजे खूप दिवसाचे असतात, तर लोकांना काय वाटतंय, खाल्लं की लगेच फरक पडला पाहिजे.
हा. हा, नाही पडत लगेच.
तर लोकांचा एक चुकीचं म्हणणं असतं, लक्षात आलं का?
हा. हा हा हा.
की जर तुम्ही व्यवस्थित महिनाभर व्यवस्थित जर खाल्लं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला 100% जाणवणार का तर जाणवणार.
हा. जाणार.
आलं का लक्षात?
हा हा हा.
तुम्ही समाधान आहे का हे मेडिसिन खाऊन?
नाही.
तुम्हाला बरं वाटतंय का मनापासून?
हा, बरं वाटते. हा, चांगलं बरं वाटते.
चांगलं बरं वाटतंय, ठीक आहे.
हा.
अशीच आमच्या कंपनीची मेडिसिन तुम्ही व्यवस्थित सांगा, आलं लक्षात?
हा हा. हा हा.
आणि व्यवस्थित कोर्स करा. आम्ही 100% तुम्हाला ह्याच्यापेक्षाही तुमचं जे काही किरकोळ आजार राहिले असतील तेही तुमच्या या महिन्यामध्ये कव्हर होतील. ओके, धन्यवाद.
चालेल चालेल चालेल.